नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी गोल्डन माळ बनवणार आहे. तर ही सिंपल असली तरी खूप सुंदर दिसते, नऊवारीवर खूप छान दिसते ती. तर अशा पद्धतीने मी इथे मणी घेतलेले आहेत गोल्डन आणि सोनेरी कलरचे. स्क्रू लागणार आहे, धागा आणि एक सुई लागणार आहे. हे बघा, आता इथे मी धागा धाग्याला इथं पट्टी लावून घेतलेली आहे, टेप पट्टी. आणि जो बंद पदर असतो ना तिथे सुई बांधून घ्यायची आहे आणि जे ओपन असतात तिथे गाठ मारून आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे. तर आता इथे मी सुरुवातीला छोट्या साईजचा मणी टाकायचा आहे आपल्याला. हे दोन पदर आहेत त्याच्यामुळे मग गाठ छोटी पडते. हा सुरुवातीचा स्क्रू वावायचा आहे पहिला, जेव्हा आपण चालू करतो वावायला तेव्हा. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला आता हे जे सोनेरी कलरचे मणी घेतले होते तो टाकायचा सुरुवातीला, नंतर गोल्डन, सोनेरी, गोल्डन असं मध्ये मध्ये टाकलेलं आहे मी. तर डिझाईन सिंपल असली तरी ती खूप सुंदर दिसते. काही वेळा काय होतं, कधी शे सिंपलपणा खूप छान दिसतो, त्याच्यामुळे अशी माळा वगैरे आपण घातली नऊवारी तर खूप छान दिसते. कोल्हापुरी साज, लक्ष्मी हार किंवा मग ही माळ एकदम सुंदर दिसते. आता एक एक करून मणी टाकायचं आहे आपल्याला. तर ही माळ पूर्ण आपलं मंगळसूत्र असतं ना तेवढी घालायची आहे, तर ते छान दिसतं. लांब येणार आहे चौदा किंवा सोळा इंच असं तुम्ही तुमच्या पसंतीनुसार असं बनवायचे आहे. आता ही माळ वावताना तुम्ही पहिलेच ठरवायचं आहे किती इंच बनवायची आहे, चौदा इंच बनवायची आहे की सोळा की अठरा, त्याच्या नुसार आपल्याला धागा घ्यावा लागतो हा. तर मी इथे चौदा इंच बनवणार आहे, त्याच्यामुळे मी तेवढा धागा पुरेल एवढा घेतलेला आहे. तर हे बघा, आता पूर्ण आपल्याला इथपर्यंत पूर्ण म्हणजे चौदा इंच एवढी आपल्याला बनवूनच घ्यायची आहे. आता इथे मी मणी वळून घेतलेले आहे आणि नुसते आपल्याला वळवायचे आहेत, पुढे करून घ्यायचे आहे ते.
आता छोटे मणी ववायला वेळ लागतो, त्याच्यामुळे मी हे वळून घेते आणि मग असे दाखवते, कारण खूप टाईम लागतो. आणि व्हिडिओला लाईक तर कोणी करत नाही, एवढे सगळेजण बघतात पण लाईक करत नाही, खूप कमी लाईक असतात. लाईक करत जा तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर असे खूप छान छान मी व्हिडिओ टाकलेले आहे ते. हे बघा, आता पूर्ण मी माळ बनवून घेतलेले आहे. तर आपल्याला इथे लास्टला जो स्क्रू असतो तो टाकायचा आहे. तर हे बघा, इथे मी दुसरा स्क्रू घेतलेला आहे. तो एक चालू करतो तेव्हा ते सुरुवातीला एक याच्यापैकी कोणताही एक ववायचा आहे आणि जो उरेल तो नंतर ववायचा आहे. तो आता हे हे बघा, मागच्या साईडने टाकायचा आहे. सुरुवातीला जो आपण टाकतो तो ह्या पुढून टाकतो असा, आणि नंतरचा जो आहे तो मागच्या साईडनं, म्हणजे त्याचे तोंड पुढे येतं. हे बघा, असं पुढे येतं, म्हणजे दोन्ही बसवायला आपल्याला व्यवस्थित, चुकून जर मागे पुढे झालं तर मग परत आपल्याला प्रॉब्लेम होतो, एवढं बनवल्याची मेहनत वाया जाते. आणि त्यानंतर एक छोटा मणी टाकून घ्यायचा आहे. आणि आता उरलेला जो निमा धागा आहे तो कापून घ्यायचा आहे आणि गाठ मारत्यापुरतं आपल्याला ठेवायचा आहे. तर आता हे बघा, इथे मी मणी पण टाकून घेतलेला आहे आणि व्यवस्थित अशी खेचून घ्यायचं, कारण मागे पुढे मध्ये गॅप असला तर मग तो गॅप तसंच राहायला नको, त्याच्यामुळे मग व्यवस्थित असं धागा खेचायचा आणि मग गाठ बांधून घ्यायची आहे. तर इथे डब्बलच पदर आहे, गाठ खूप छोटी येणार आहे, त्याच्यामुळे चार पाच गाठी माराय मारून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित मारायचे, काही घाई करायची नाही. आणि गाठ मारताना ती गाठ जेव्हा मारतो ती मागे खेचत न्यायची, म्हणजे त्या स्क्रूच्या आतमध्ये जाते व्यवस्थित, नाहीतर मग गॅप पडतो पुढे. आपण अशी मागे ढकलली नाही तर गाठ इथे इथेच अशी बसते. आता इथे बघा, मी चार गाठी मारलेल्या आहेत आणि मागे ढकलून नेते, त्याच्यामुळे पुढे आलेले नाही. हे बघा, बरोबर ह्या स्क्रूच्या आतमध्ये गेलेले आहे गाठण, नाही तर इथे पडली की मग एवढा अंतर येतो खूप सारा त्याच्यामध्ये, आणि मग ते एकदम सैल सैल दिसतं. तर उरलेला धागा आता आपल्याला कापून घ्यायचा आहे. इथे मी कापून घेतलेला आहे. तर आता इथे हा जो कापून घेतलेला आहे तो चिपकवून द्यायचा आहे.
आणि मग म्हणजे ते कसं निघ गाठ निसटण्याची भीती नसते. बघा अशा पद्धतीने सिंपल आणि खूप सुंदर गोल्डन मण्यांची माळ तयार झालेली आहे. आता ही माळ आपण डेलीसुद्धा वापरू शकतो किंवा काही फंक्शनसाठी सुद्धा आपण यूज करू शकतो. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.